अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा बऱ्याच वेळा आपल्या घरात सतत वाद होतात, घरात सतत क्लेश होतात, कुणाचंच कुणाशी पटत नाही, एकाएकी घरामध्ये आजार पण येतो. म्हणजे एखाद्या वेळेस जर ताप सर्दी झाली तर ती गोष्ट वेगळी असते, पण असं आजार पण येतं जे घरातून बाहेर जात नाही. एकाचा ताप गेला की दुसऱ्याला काहीतरी, दुसऱ्याचं ते बरं होत आलं की तिसरा आजारी, म्हणजे घरामध्ये सतत आजारपण चालू आहे, घरात सतत भांडणं होत आहेत, घरात पैसा टिकत नाहीये, मुलं तुमचं ऐकत नाहीयेत, काहीतरी बाहेरील बाधा तुमच्या घरात आलेली आहे किंवा काहीतरी कुणीतरी जादूटोणा केला असं तुम्हाला वाटत आहे. अगदी खायला काय घेतलं तर ते नीट लागत नाही किंवा घशाच्या खाली घास उतरत नाही, काही खाण्याची इच्छा होत नाही, सतत एक डिप्रेशन असतं, घरामध्ये सतत भीती वाटते, रात्रीची झोप नीट लागत नाही, घरामध्ये एका क्षणाला असू नये असं वाटतं, कितीही कमावलं तरी घरात उरत नाही, पुरत नाही, घरामध्ये असणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या सुटत नाही. बऱ्याच वेळा अशा सिच्युएशन आपल्या आयुष्यात किंवा बघा आपल्या घरामध्ये येतात, तेव्हा यातून नक्की काय करावं, कशी वाट काढावी, मार्ग कसा शोधावा आपल्याला समजत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लिंबाचा असा एक सटीक उपाय सांगणार आहे, ज्या उपायाने तुमच्या सर्व समस्या दूर होतील, तुमच्या आयुष्यात आलेल्या अडचणी निघून जातील, क्लेश कलह थांबतील, सतत येणाऱ्या बाधा दूर होतील. कोणीतरी नजर लावतंय किंवा कोणीतरी जादूटोणा करतंय, हा उपाय केल्यानंतर जो कोणी तुम्हाला त्रास देत असेल, काही शत्रुबाधा पण असेल तर ते सगळं त्या व्यक्तीवर उलटलं जाईल. बघा खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय कुठल्याही शनिवारच्या दिवशी करायचा आहे, कुठलाही शनिवार. आता शनिवार का, आता शनिवारी केलेला कुठला उपाय कधी फेल जात नाही, कारण तो दिवसच उपाय करण्यासाठी असतो. आपल्याला बाजारातून एक लिंबू आणायचा आहे. बघा लिंबू आणताना खूप हिरवं नको आणि खूप पिवळं पण नको, मध्यम असणारं छान लिंबू, कुठेही त्याच्यावरती तडा गेलेल्या, कुणीतरी नखं लावलेली असं लिंबू आणायचं नाही. आता ॲक्च्युली माझ्या घरामध्ये लिंबू नाही आहे, फक्त दाखवण्यासाठी तुम्हाला मी एक छोटासा टोमॅटो घेते आहे, पण तुम्हाला लिंबू आणायचं आहे. जे लिंबू तुम्ही आणलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने धुवायचं. आपल्या घरात जे स्वच्छ पाणी आहे ते पाण्याने धुवायचं, त्यावरती अर्धा झाकण गोमूत्र घालायचं, असेल तर घाला नाहीतर नको, पण असेल तर थोडं गोमूत्र घाला, पुन्हा थोडं पाणी घाला आणि हे लिंबू स्वच्छ पुन्हा धुवून पुसून घ्या. ठीक आहे. आता कुठल्याही घरातल्या कुठल्याही दिशेला कुठल्याही कोपऱ्याला तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त कोणी तिथे तुम्हाला विचारायला नाही आलं पाहिजे, टोकायला नाही आलं पाहिजे काय करत आहेस किंवा हे काय सुरू आहे, कारण जेव्हा आपण उपाय करतो आणि मध्ये कोणीतरी असे प्रश्न विचारतात तेव्हा त्या उपायाची जी पॉवर असते ती संपून जाते. म्हणून घरातल्या शांत निवांत ठिकाणी तुम्हाला हा उपाय करायला बसायचा आहे. आता सगळ्यात पहिले जे लिंबू तुम्ही घेतलेलं आहे, समजा हे लिंबू मी घेतलेलं आहे, तर त्या लिंबाच्या वरती मी तुम्हाला जो अंक सांगतीये, आकडा सांगतीये तो लिहायचा आहे.
तुम्हाला सगळ्यात पहिले हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा आहे. ग्लिटर घेऊ शकता, स्केच पेन, बॉल पेन किंवा कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला हिरव्या रंगाचा पेन सहज मिळेल. त्या हिरव्या रंगाच्याच पेनाने तुम्हाला त्या <clears throat> लिंबावर सगळ्यात पहिला अंक काढायचा आहे 3, 3. मराठीत काढा, इंग्लिशमध्ये काढा, कुठल्याही लिपीत चालेल. पहिले तुम्हाला काढायचं आहे 3 म्हणजे 3, त्याच्या पुढे 5, 5, 3 5 7 0, 7 0, 3 5 7 0 1 5. आता तुम्हाला मी मराठीत सांगते, नंतर इंग्लिशमध्ये सांगते. 3 5 7 0 1 5, 35 35 70 15, 35 70 15. ठीक आहे. हे मराठीत लिहित असाल सेम असं लिहायचं. इंग्लिशमध्ये लिहित असाल, तुम्हाला मराठी काही लोकांना पटकन इंग्लिश आकडे कळत नाही म्हणून सांगते, सॉरी मराठी आकडे कळत नाही म्हणून सांगते. पहिले तुम्हाला याच्यावर लिहायचं आहे 357015, 357015. पुन्हा एकदा ऐका, 357015, 35 70 15. हा जो अंक आहे हा सर्व बाधा दूर करणारा, नकारात्मकतेचा नाश करणारा, इडापिडा क्लेश कलह आजारपण अवलक्ष्मीचा नाश करणारा हा नंबर आहे. हा नंबर तुम्ही या लिंबावरती लिहिल्यानंतर हे लिंबू तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं आहे. तुमच्या आयुष्यात असणाऱ्या ज्या बाधा असतील त्या त्या लिंबात सांगायच्या आहेत. तुम्हाला ज्या व्यक्तीचा त्रास असेल, जे नको असेल ते त्यात सांगायचं आहे. आणि कानाच्या मागून आपला हा उजवा, आता तुम्हाला कदाचित उलटं दिसेल कारण सेल्फी कॅमेरा आहे, पण उजव्या कानाच्या इकडनं तुम्हाला अशा पद्धतीने अँटी क्लॉकवाईज बघा कानाच्या मागून हे लिंबू घ्यायचं. या पद्धतीने हे लिंबू आपल्या स्वतःवरून कमीत कमी 21 वेळा आपल्याला अँटी क्लॉकवाईज असं फिरवायचं आहे. तुम्ही पतीसाठी उपाय करताय तर हे लिंबू तुम्ही तुमच्या हाताने तुमच्या पतीवरून असं ओवाळू शकता. मुलांसाठी हा उपाय करताय तर तुमच्या मुलांना एका जागी बसायला सांगा आणि त्यांच्या कानाच्या मागून असं हे लिंबू 21 वेळा तुम्हाला फिरवायचं आहे. ठीक आहे, बरोबर 21 वेळा हे लिंबू अँटी क्लॉकवाईज फिरवल्यानंतर तुम्हाला तुमचा हा जो खांदा आहे आणि हा जो खांदा आहे या खांद्यावरून सुद्धा हे लिंबू फिरवायचं आहे. या खांद्यावरून फिरवाल तेव्हा 21 वेळा असं, या खांद्यावरून फिरवाल तेव्हा 21 वेळा असं. ठीक आहे, आधी कानाच्या मागून, डोक्यावरून, दोनही खांद्यांवरून, त्यानंतर इथे इथे आपला आत्मा असतो आणि या भागात सुद्धा तुम्हाला 21 वेळा अँटीक्लॉकवाईज सेम राऊंड करून हे लिंबू तुम्हाला गोलाकार फिरवायचं आहे. ठीक आहे, हे करून झाल्यानंतर समजा तुमचं डोकं दुखत असेल खूप, नाक दुखत असेल, दात दुखत असेल, म्हणजे शरीरातला एखादा भाग खूप दुखत असेल, कोणाचे पाय दुखतात, तर तुम्ही हे लिंबू तुमच्या पायाला किंवा दुखणाऱ्या त्या भागाला लावलं तरी चालेल. एक 5 मिनटं हे लिंबू तिथे लावून ठेवा. ठीक आहे. आता त्यानंतर काय करायचं, तर हे लिंबू आपल्या समोर ठेवायचं. एखादी प्लेट ठेवा चालेल. हे लिंबू आपल्या समोर ठेवायचं, एक सुरी घ्यायची आणि त्या सुरीने या लिंबाच्या 4 फोडी करायच्या. पण त्या फोडी कशा करायच्या, हे लिंबू म्हणजे डायरेक्ट त्याच्या फोडी वेगळ्या झाला पाहिजेत असं नाही, नुसत्या त्याला चिरा द्यायच्या. एक अशी उभी द्यायची आणि एक आडवी, एक उभी आणि एक आडवी, अशा पद्धतीने एका लिंबाचे तुम्हाला 4 फोडी करायच्या आहेत. ठीक आहे. जसं आपण भरलेलं वांगं कसं बनवतो सेम त्याच पद्धतीने हे लिंबू कट करायचं. आता हे लिंबू घराच्या बाहेर घेऊन जायचं. एखादा चौक असेल त्या चौकात सोडायचं किंवा एखादं रान असेल, शेत असेल, कुणाचा हातपाय पडणार नाही अशा ठिकाणी, मोकळ्या जागी अशा ठिकाणी हे लिंबू सोडायचं. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे. शनिवारी सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. घरी आल्यानंतर म्हणजे घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातावर पायावर पाणी घ्यायचं, मग घरामध्ये यायचं. हा उपाय तुम्ही 1 शनिवार करा, 2 करा, 4 करा, 8 करा, 11 करा, तुम्हाला पाहिजे तेवढे करा. पण तुम्हाला मी खात्रीने सांगते, एकाच शनिवारामध्ये तुम्हाला 90% अनुभव हा येऊन जाईल. घरातील कलह कमी होतील, भीती कमी होईल, आजारपण जाईल, सतत कुणी नजर लावत असेल ते निघून जाईल, एखादा अवयव खूप दुखत असेल तो कुठेतरी कमी होईल, जेवण जाईल, म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित रुळावर यायला सुरुवात होईल. पण कमीत कमी 2 शनिवार तरी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.